मी रागामध्ये गेले होते, स्पष्ट सांग. मी रागामध्ये गेले होते, स्पष्ट सांग. मी रागामध्ये गेले होते, स्पष्ट सांग. राग ओसरायला 10 वर्ष लागली, म्हणजे राग किती जोरात असेल बघा तुम्ही. आणि बीजेपीला फक्त काँग्रेसची माणसं मारायची आहेत, त्यांना काँग्रेस जगवायची नाही आहे. आणि बीजेपीला फक्त काँग्रेसची माणसं मारायची आहेत, त्यांना काँग्रेस जगवायची नाही आहे.
मी रागामध्ये गेले होते, तो राग ओसरायला 10 वर्ष लागली. मी पुन्हा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. मी माझ्या पक्षासाठी काम करणार आहे. मी भाजपकडे काहीही मागितलेलं नाही. त्यांच्याकडून निवडणूक सुद्धा लढवलेली नाही. भाजप हे काँग्रेसची माणसं मारायला आहेत, जगवायला नाही, असा गंभीर आरोप सूर्यकांताताई पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केलाय. काय म्हणाल्यात पाहूयात.
काल सकाळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, साहेबांचे आशीर्वाद घेतले आणि गाडीत बसून आता तुमच्याकडे आले. एक पर्व संपलं शांतीचं, आता कामाचं पर्व आहे, काम करायचं, खूप काम करायचं. बाकी काय.
आता काय असेल राष्ट्रवादी काँग्रेसची राजकीय वाटचाल नांदेड जिल्ह्यामध्ये?
आम्ही काम करू, आम्ही जागा लढू, विधानसभेच्या जागा लढू. बरेचसे सहकारी जे घरी बसलेले आहेत ज्यांना असं वाटत होतं की आता आपण कसं करायचं, स्टार्ट आमचा नवीन स्टार्ट असेल हा. मी कालही साहेबांना सांगितलं की चिंता करू नका, फिरू नवी जन्मे नवी.
आपले जे जुने सहकारी आहेत, माधवराव पाटील किन्हाळकर असतील, शंकरनाथ धोंडगे असतील, गोरठेकरांचे सुपुत्र असतील, कुंटूरकरांचे आणि जे काही तुमचे सहकारी ऐका ना, ताई, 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 तुम्ही येतात संपर्क साधणार का?
असं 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 हे सगळे
तुमच्या सोबत यांना घेणार का?
नेते आहेत, हे काही माझे कार्यकर्ते नाही. त्यांची इच्छा असेल तर पक्षाचे दरवाजे त्यांच्यासाठी उघडे आहेत, पण कुणाला इन्सिस्ट केल्यानंतर कोण येत नसतं. डॉक्टर सुनील कदम साहेबांची गेली 5 वर्ष इच्छा होती मी पार्टीमध्ये यावं म्हणून. मी ऐकलं का त्यांचं? नाही ऐकलं. मला जेव्हा योग्य वाटलं आणि मला असं लक्षात आलं की आपण आता याच्यापेक्षा जास्त शांत राहणं बरं नाही, ते परत आले. मी बीजेपीत आवाज काढला का? नाही. बीजेपीला काही मागितलं का? नाही. त्यांच्याकडनं इलेक्शन लढले का? नाही. मग तुम्ही म्हणाल गेल्या कशाला होता? मी रागामध्ये गेले होते, स्पष्ट सांग. राग ओसरायला 10 वर्ष लागली, म्हणजे राग किती जोरात असेल बघा तुम्ही.
बरं, ताई, ताई, शेवटचा प्रश्न.
सूर्यकांताताई.
अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडल्यामुळे काँग्रेसमध्ये जिल्ह्यात एक पोकळी निर्माण झाली, तर ती राष्ट्रवादी भरून काढणार का? सेक्युलर मत आता तुमच्याकडे वळतील?
नाही, अशोक चव्हाण गेल्याचं आम्हाला दुःख जरूर आहे. ते तेव्हाही व्यक्त केले जेव्हा मी भाजपत होते की अशोक चव्हाणांचं काय बरं झालं मला माहिती नाही. आणि बीजेपीला फक्त काँग्रेसची माणसं मारायची आहेत, त्यांना काँग्रेस जगवायची नाही आहे. त्यामुळे अशोकराव आता मला माहिती नाही काय, मी काय पोकळी त्यांची भरून काढू शकेल असंही मला काही वाटत नाही.
नाही, त्यांची नाही, काँग्रेसची जी पोकळी निर्माण नेता नाही ना.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही माझ्यासाठी एक आहेत, पण मी माझ्या पक्षासाठी काम करेन एवढं.
किती विधानसभा मतदारसंघांवरती दावा असेल राष्ट्रवादी?
8 दिवस द्या मला, सांगते तुम्हाला.